ठाकरेंच्या शिवसेनेतून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी, पक्षविरोधी कारवाई केल्यानं त्यांच्यावर कारवाई. दोन दिवस आधीच त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. नाराज असल्यानं बडगुजर यांनी बोलून देखील दाखवलं होतं. आपल्याला बडतर्फ करण्याचा निर्णय एकतर्फी झाल्याची सुधाकर बडगुजर यांची प्रतिक्रिया. नाराजी व्यक्त करणं गुन्हा आहे का असा सवाल, तर कोणाला भेटल्यावरून कारवाई होत असेल तर ती चुकीची असल्याचंही वक्तव्य. सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी झाल्यानंतर संजय राऊत मातोश्रीवर, राऊत पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या भेटीला. सांगली लोकसभा निवडणूक लढवलेले ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रहार पाटील सोमवारी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार, मंत्री संजय शिरसाट यांची माहिती. mumbai महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र आले तरी भाजपच्या जागांवर परिणाम होणार नाही. भाजपनं केलेल्या अंतर्गत सर्वेतून माहिती समोर आली आहे. सूत्रांची माहिती, एकशे पन्नासहून अधिक जागा लढवल्यास भाजपला फायदा होईल अशी ही माहिती. शिवसेना मनसे युतीच्या चर्चांवर मनसेचं मौन. मनसेच्या नेत्यांना एबीपी माझानं संपर्क केला असता बोलण्यास नकार दिला. युतीच्या चर्चांवर सगळे निर्णय राज ठाकरेच घेतील, मनसेच्या वरिष्ठ नेत्यांची माहिती. आदित्य ठाकरेंनी माध्यमांमधून युतीचा हिरवा झेंडा दाखवण्याऐवजी शिवतीर्थवर येऊन चर्चा करावी, मनसे नेते प्रकाश महाजन यांचं आवाहन. तर आदित्य ठाकरे आल्यास त्यांचं स्वागतच आहे असंही वक्तव्य. ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा महायुतीवर काही परिणाम होणार नाही, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया. तर uddhav thackeray कायम सुडाचं राजकारण करत असल्याचीही योगेश कदम यांची टीका. गिरीश महाजन आणि खासदार संजय राऊत यांच्यातल्या वादाचा आजचा दुसरा अंक. सामनाच्या अग्रलेखातूनही महाजनांवर टीका. महाजनांचा अग्रलेखामध्ये आक्षेपार्ह शब्दात उल्लेख. पक्षाला उतरती कळा लागल्यानं नैराश्यातून संजय राऊतांचं वक्तव्य. सामनातल्या टीकेवर मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. निधी वाटप फाईलवरती मुख्यमंत्र्यांचीही सही असते. पुरवणी मागण्या सादर होतील तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनं निधी वाटप होतं. निधी मिळत नसल्याच्या शिवसेना आमदारांच्या तक्रारीवर अजित पवारांचं भाष्य. पुण्यामध्ये दहा जूनला दोन्ही राष्ट्रवादीचे वर्धापन दिन. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वर्धापन दिनाला सगळे आमदार आणि खासदारांसह शरद पवारही उपस्थित राहणार. साताऱ्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नव्यानं पक्ष बांधणीला सुरुवात. जून अखेरीस राष्ट्रवादीचे जुने आणि नवीन कार्यकर्ते एकत्र येऊन पक्षाची नवीन कार्यकारिणी जाहीर होणार, शशिकांत शिंदेंची माहिती. जालिंदर सुपेकरांनी जेलमधील आरोपींकडून तीनशे कोटी मागितले. सुपेकरांवर आमदार धस यांचे गंभीर आरोप. तीनशे कोटी मागितल्याची तक्रार आपल्यापर्यंत आल्याची धस यांची माहिती. आमदार सुरेश धस यांनी केलेल्या आरोपांवर बोलण्यास आयपीएस जालिंदर सुपेकरांचा नकार. सुपेकरांनी तुरुंगातील आरोपींकडे तीनशे कोटींची मागणी केल्याचा यांचा आरोप आहे.
वाल्मिक कराडला बीडला ठेवण्याच्या मागेही जालिंदर सुपेकरच आहेत, अंजली दमानिया यांचा आरोप. सहाशे प्रकरणं अशी आहेत ज्यामध्ये पैसे खाल्ले गेल्याचा आरोप सुद्धा दमानिया यांनी केलाय. पत्नीनंच केलेल्या तक्रारीमुळे निलेश चव्हाणचा शस्त्र परवाना पुणे पोलीस आयुक्तांनी फेटाळला होता. त्यानंतर चव्हाणनं मंत्रालयात अपील करून शस्त्र परवाना मिळवला. त्यामुळे चव्हाणला मदत करणारे मंत्रालयातील अधिकारी कोण असा सवाल उपस्थित. जेसीबी विक्री प्रकरणाशी इंडसइंड बँक चौकशीच्या फेऱ्यात म्हाळुंगे पोलिसांनी बँकेच्या कायदेशीर विभागाला आज चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिले. शशांक आणि लता हगवणेनं येळवंडेंची अकरा लाख सत्तर हजारांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. आशाराणी भोसले आत्महत्या प्रकरणी मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये हुंडाबळीचा गुन्हा दाखल. पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांची माहिती. सोलापुरातील आशाराणी भोसलेच्या आत्महत्येप्रकरणी पती पवन भोसलेसह सासू सासऱ्यालाही अटक. आशाराणीनं आत्महत्या केली त्यावेळी ती तीन महिन्यांची गर्भवती होती अशी ही माहिती. आशाराणीची बहीण आणि तिचीच जाऊ असलेल्या उषाराणीचाही सासरच्यांकडून छळ. सासरच्या छळाला कंटाळून उषाराणी दोन महिन्यांपासून माहेरी परतली आहे. धनंजय मुंडे नाशिक दौऱ्यावर असताना त्यांना दमानिया यांनी केलेल्या आरोपावर प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं, सूचक कृती केली. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंनी बोलावलेल्या बैठकीत गोंधळ. प्रस्तावित बुऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गासाठी जमीन भूसंपादनाला काही शेतकऱ्यांचा पाठिंबा तर काहींचा विरोध, यावरून बैठकीत गोंधळ. जपानचे वाणिज्य दूतावास अधिकारी यागी कोजी यांनी अजित पवारांची भेट घेतली. त्यावेळी आर्थिक विकास, नवीन संधी यासारख्या विविध मुद्द्यांवरती चर्चा झाली. कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ होऊ नये यासाठी कृती समिती आणि हद्दवाढीत येणाऱ्या वीस गावांच्या सरपंचांनी खासदार छत्रपती शाहू महाराजांची भेट घेतली. यावेळी निर्णय जनतेचा विचार करूनच घेतला जाईल, शाहू महाराजांचं आश्वासन. विशाळगडावर कुर्बानीसाठी उच्च न्यायालयानं परवानगी दिल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांचं आंदोलन. काहीही झालं तरी कुर्बानी होऊ देणार नाही अशी भूमिका सरकारनं कोर्टात योग्य बाजू मांडली नसल्याचाही आरोप. नामवंत अल्पसंख्याक महाविद्यालयात ओपनसाठी खुल्या प्रवर्गासाठी नाममात्र जागा. अकरावीसाठी अल्पसंख्याक महाविद्यालयात एससी एसटी ओबीसीसाठी कोटा. अल्पसंख्याक महाविद्यालयामध्ये पन्नास टक्के जागा अल्पसंख्याकांसाठी आरक्षित. उरलेल्या पन्नास टक्के जागांमध्ये कोटा लागू केल्यानं नाराजी. विवाह प्रमाणपत्र सोबत आणलं नाही म्हणून महिला परीक्षार्थींना महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेला बसू दिलं नाही. नागपूरच्या संचेती महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावरचा हा धक्कादायक प्रकार आहे. सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमात लग्नासाठी मुली आहेत असं म्हणत अनेकांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर. या प्रकरणी सिंधुताईंची मुलगी ममता सपकाळ यांच्याकडून सासवड पोलिसात तक्रार दाखल.
पंढरपुरात विठ्ठलाच्या ऑनलाईन आणि व्हीआयपी दर्शनावर भाविकांकडून तीव्र संताप. सामान्य नागरिकांना तासनतास ताटकळत उभं राहावं लागलं लागत तेव्हा व्हीआयपी आणि ऑनलाईन दर्शन बंद करा अशी मागणी. तुळजाभवानी देवीच्या भाविकांना आता लाडूचा प्रसाद मिळणार, त्यासाठी तुळजाभवानी संस्थानचा पुण्यातील चितळे बंधू मिठाईवाल्यांशी करार. कोरोना रुग्णसंख्या वाढली, राज्यातील मृतांची संख्या एक्केचाळीस वर, देशातील एकूण रुग्णांची संख्या चार हजार सव्वीस वर पोहोचली आहे. देशात कोरोना रुग्णांमध्ये वाढ, सक्रिय रुग्णांची संख्या चार हजारांच्या पुढे, आतापर्यंत चव्वेचाळीस जणांचा मृत्यू. mumbai आणि उपनगरांमध्ये पावसाची हजेरी, सकाळी सुरू झालेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. कल्याण डोंबिवली परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचलं. जयमल्हार हॉटेल परिसरात पाणीच पाणी साचल्यानं नागरिकांना त्रास. ठाण्यात मुसळधार पावसाला सुरुवात, सखल भागात पाणी साचण्याची शक्यता. कल्याणमधील प्रसिद्ध अशा शिवकालीन दुर्गाडी किल्ल्याची संरक्षक भिंत कोसळली. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देखभाल दुरुस्तीचं काम सुरू असताना हा प्रकार घडला, त्यामुळे कामाच्या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित. पुण्यात हडपसर भागात मुसळधार पावसाची हजेरी, पुढील तीन दिवस तुरळक पावसाचा हवामान खात्याचा इशारा. रायगड जिल्ह्यातील माणगाव, महाड आणि तळा तालुक्यात मुसळधार पाऊस, पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. खोपोलीतील झेनिथ धबधब्यावरील दुर्घटना टाळण्यासाठी स्थानिक प्रशासन सज्ज, धबधब्याच्या वाटेवर ठिकठिकाणी रोप बॅरिकेडिंग. सिंधुदुर्गमधील सावंतवाडीतील कारिवडे धरणावर मित्रांसोबत फिरायला गेलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू. धरणाजवळ फोटो काढत असताना तोल जाऊन तो पाण्यात पडलाय. कृषी संजीवनी योजनेत डीलरनं जीएसटीची बनावट बिलं जोडून जवळपास चार कोटी लाटले, वंचितचा आरोप. त्याविरोधात नांदेडच्या जीएसटी कार्यालयासमोर आंदोलन. ठाकरेंच्या शिवसेनेचा नागपूर महानगरपालिकेवर मोर्चा. मागच्या काही दिवसातील आगीच्या घटना आणि महापालिकेची अपुरी अग्निशमन यंत्रणा यावरून मोर्चा. गुहागरच्या जानवळमध्ये I S अधिकारी असल्याचं सांगून तरुणाची लोकांना दमदाटी आणि शिवीगाळ. सोसायटीतील रहिवाशांनी दिलेल्या तक्रारीनंतर तरुणाला अटक. अकोला जिल्हा हत्याकांडाने हादरला. सलग दुसऱ्या दिवशी बावीस वर्षीय तरुणीची चाकून वार करत हत्या. तीस वर्षीय सेवकराम पतिराम साकोम असं आरोपीचं नाव. दोघांमधील शाब्दिक वाद विकोपाला जाऊन ही हत्या घडली आहे. जळगावमध्ये शिंदेंच्या सेनेच्या महिला महानगर प्रमुख ज्योती शिवदेंच्या पती आणि दिराचा अपघात. एका वाहनानं रिक्षाला धडक दिल्यानं दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू. नागपूरमधील बजेरिया परिसरात एका आर्किटेक्टच्या घरातून तब्बल सत्तेचाळीस लाख रुपयांच्या दागिन्यांची चोरी. सनी गुप्ता यांच्या घरातून ऐंशी तोळे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची गणेशपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. जळगावच्या मुक्ताईनगरजवळ ट्रक आणि ट्रॅव्हल्सचा अपघात, दोन प्रवाशांचा मृत्यू तर पंधरा ते वीस जण जखमी.
नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या आरोपीनं पोलिसांवर पिस्तूल रोखली. पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केल्याची माहिती. आधार नोंदणी केंद्र मिळवून देतो म्हणत हिंगोलीतील तरुणांची लाखो रुपयांना फसवणूक. महाआयटीच्या जिल्हा समन्वयकानं फसवणूक केल्याची तक्रार, जिल्हाधिकाऱ्यांकडून कारवाईचं आश्वासन. चंद्रपूर वनविभागातील शेणखत खरेदी घोटाळा प्रकरणात दोन वनपाल आणि पाच गार्ड्स निलंबित. राजुरा तालुक्यातील विरूर वनपरिक्षेत्रात रोपवाटिकांना लागणाऱ्या शेणखत खरेदीमध्ये हा भ्रष्टाचार झालाय. भंडाऱ्यामध्ये शासकीय केंद्रावरील धान खरेदीचे अठ्ठेचाळीस कोटींचे चुकारे थकीत. खरीप हंगाम तोंडावर असल्यानं शेतकरी आर्थिक कोंडीत. हिंगोली जिल्ह्यामध्ये बेचाळीस हजार हेक्टरवर हळदीची लागवड होणार. बाळासाहेब ठाकरे हाऊस संशोधन केंद्रामध्ये दोन लाख हळदीच्या रोपांची निर्मिती. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पातील इको सेन्सिटिव्ह झोन सीमारेषा कमी होणार. गोंदिया भंडारा जिल्ह्यातील सीमेलगतच्या गावांना दिलासा मिळणार. शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या प्रश्नावर आठ जूनपासून बच्चू कडूंचं आंदोलन. अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी इथं कार्यकर्त्यांसह उपोषणाला बसणार. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यातील डोणगावात बैलगाड्यातून नवरदेवाचं वऱ्हाड आलं. वऱ्हाडी सजवलेल्या बैलगाड्यांसह मंडपात आजच्या मॉडर्न काळात रंगलेल्या या पारंपरिक विवाह सोहळ्याची जोरदार चर्चा आहे. माळशिरस तालुक्यातील उमरे इथं एका दलित महिलेस भर रस्त्यात बेदम मारहाण, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. वेळापूर पोलीस स्थानकामध्ये अॅट्रॉसिटीसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल. नवी मुंबईतील घणसोली डेपोमध्ये बसला आग, दोन बस आगीत जळून खाक. दुरुस्तीसाठी इलेक्ट्रिक बस घणसोली डेपोत उभी करण्यात आली होती.